आपण बघणार आहोत काठोकाठ टम्म फुगलेली अशी ज्वारीची भाकरी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका परातीमध्ये ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ हे जास्त दिवसाचं नसावं, कारण काय होतं, जास्त दिवसाचं ज्वारीचं पीठ असेल तर भाकरी थापताना ती चिरते, त्यामुळे भाकरी करताना फ्रेश पिठाचाच वापर करावा. आता इथे मी जेवढी आवश्यकता आहे तेवढंच ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीच्या पिठात थोडं थोडं पाणी टाकूनच पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, नाहीतर पीठ एकदम पातळ होऊ शकतं. पिठाला मस्त एकजीव करून छान मळून घ्यायचं आहे. पीठ छान मळल्यामुळे भाकरी टम्म फुगते व खायलाही खमंग लागते. अशा प्रकारे मी पीठ मळून घेत आहे. तर दोन ते तीन मिनिटं छान पीठ मळून झाल्यावर परात आपल्याला क्लीन करून घ्यायची आहे, म्हणजे भाकरी थापताना खाली चिकटणार नाही. आपल्याला साधारण जेवढी भाकरी बनवता येईल तेवढा एक पिठाचा गोळा करून तयार करून घ्यायचा आहे. उरलेलं पीठ आपण साईडला ठेवून देऊ. जो आपण भाकरीसाठी हुंडा केलेला आहे त्याच्यावर कोरडं पीठ टाकून हाताच्या साहाय्याने त्याला गोल फिरवून घ्यायचा आहे. हुंड्याचा मोठा आकार झाल्यावर परातीमध्ये कोरडं पीठ पसरवून घ्यायचं आहे व त्यावर आबदार अशी भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे. तर मस्त अशी गोल आपली भाकरी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता भाकरीचं पीठ छान मळल्यामुळे कुठेही भाकरीला चीर आलेली नाही. मस्त अशी पातळ भाकरी आपली तयार झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे घट्टसर पीठ मळल्यामुळे भाकरी छान वळते. चुकून जर पीठ पातळ झालं तर तर ती खाली चिकटते व भाकरी उचलताना तुटू शकते. तवाही चांगलाच तापलेला आहे. परातीमधील भाकरी आपण दोन्ही हाताने अलगद उचलून तव्यामध्ये टाकून घेऊया. भाकरी तव्यामध्ये टाकल्यावर वरच्या बाजूने आपण पाणी लावून घेऊ. खूप जास्तही पाणी लावायचं नाही. भाकरीला लगेचच पलटायचं नाही, थोडं कोरडं झालं की भाकरीला पलटून घेऊया. उलथण्याच्या साहाय्याने आपण भाकरीला पलटून घेऊया.
तुम्ही बघू शकता खालच्या साईडून भाकरी मस्त भाजत आलेली आहे. अजून पाच ते दहा सेकंद भाकरी शेकून घेऊया, त्यानंतरच आपण ती पलटी करून घेऊ. तर आता ही सर्व बाजूने पूर्णपणे भाकरी भाजलेली आहे. आता आपण ती तव्यामध्ये पलटी करून घेऊया. भाकरी आपोआप फुगतेही आणि छान भाजलीही जाते. तुम्ही बघू शकता भाकरी कशी मस्त टम्म फुगलेली आहे. अशी ही खमंग भाकरी कोणाला खायला आवडणार नाही. आजची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.